पाठीमागे या. चला, जरा रस्ता द्या सत्कार करणाऱ्या पाहुण्यांना आणि ज्यांनी सत्कार केलाय त्यांनी थोडस खाली या. रस्ता द्या, रस्ता द्या. नितीन सावगावे सरांना रस्ता द्या. माजी महापौर, स्वागत केलेलं आहे. आता विद्यमान मिरजेचे आमदार सुरेश भाऊ खाडे. वरती सोडू नका, एकेकांना सोडा, मान्यवरांना फक्त सोडा. स्टेजवर गर्दी करू नका. या गणरायाच्या नगरीमधला हा भव्य दिव्य आनंदमय सोहळा, परमपूज्य Sadguru shri Aniruddha Bapu यांचं सांगली नगरीमध्ये मंगलमय स्वागत करण्यासाठी हजारो भाविक आणि भक्तजन आलेले आहेत. संभाजीराव भिडे गुरुजी, गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजी, संस्थापक शिवप्रतिष्ठान, संभाजीराव भिडे गुरुजी या ठिकाणी स्वागताला.